छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीसला अखिल भारतीय मातंग संघ अमरावतीच्या वतीने चांडोळा गावांमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने सभागृह रुपये छत्तीस लाख खासदार निधीमधून सभागृह बांधून देण्यात यावे व चांडोळा ते दहीहंडी रोड बांधण्यात यावा व शाहीनूर नदीमधून पूल बांधण्यात यावा. तसेच चांडोळा गावांमध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने प्रवेशद्वार व मातंग समाजाच्या मुलामुलींना शिष्यवृत्तीला मुक्त सावळे यांचे नाव देण्यात यावे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ अध्यक्ष निवृत्ती करून द्यावे व अध्यक्षाला कॅबिनेट मंत्रीपद देण्यात यावे व उपाध्यक्षाला राज्यमंत्री दर्जा देण्यात यावा व चांडोळा गावामध्ये मातंग समाजाला स्वतंत्र स्मशानभूमी बांधण्यात यावी असे मागणीचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांना व माननीय खासदार बळवंतभाऊ वानखेडे, अमरावती लोकसभा यांना निवेदन दिले.
माझे नाव उमेश चव्हाण, राहणार चांडोळा, तालुका दर्यापूर, अखिल भारतीय मातंग संघ जिल्हा अध्यक्ष अमरावती. आज दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि निवेदनाची मागणी प्रमुख हे आहे की चांडोळा येथील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे सभागृह चांडोळात बांधण्यात यावे व दुसरी मागणी अशी आहे, चांडोळा ते दहीहंडा या रोड बांधण्यात यावा व शाहीनूर नदीतून पूल बांधण्यात यावा. तिसरी मागणी अशी आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ चालू आहे, परंतु त्याला अध्यक्ष मिळालं नाही. त्या महामंडळाला अध्यक्षपद देण्यात यावं व अध्यक्षाला कॅबिनेट मंत्री आणि उपाध्यक्षाला राज्यमंत्री दर्जा देण्यात यावा, ही मातंग समाजाची मागणी आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी तालुका प्रतिनिधी नंदकिशोर मते, तिवसा.